सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आपत्कालीन बैठकीच्या निमित्ताने आज सगळ्याच विभागांचा आढावा जिल्हाधिकारी आमचे एस पी आणि संबंधित सगळ्या खात्यांचे प्रमुख आणि जिल्हा परिषद आणि सगळ्याच खात्यांचे प्रमुख म्हणून आम्ही एकत्र आता घेतलेला आहे पहिल्या आठवड्यामध्ये येणारा पावसाळा या वर्षी वीस मेलाच आला आणि त्यामुळे काही प्रश्न निर्माण झालेले आहेत काही सत्य बाहेर आलेलं आहे कुठे कुठे सरकार म्हणून आम्हाला काम करायची गरज आहे कुठे कुठे सुधार करण्याची गरज आहे याच्या सगळ्याचा अंदाज आम्हाला लोकांना आलेला आहे जसच पावसाळा किंवा पहिले दोन तीन दिवस पाऊस पडला मोठ्या प्रमाणामध्ये झाडे पडण्याचा प्रकार आणि विजेचा प्रश्न आणि काही भागामध्ये वाहतूक आणि रेंज चा प्रश्न निर्माण झालाय त्या बाबतीमध्ये संबंधित खात्याकडे त्या प्रमुखांकडे आम्ही उत्तरही मागितलं आणि त्यांना सतर्क राहण्याचे आदेशही दिलेले आहेत मुळात जसं जिल्हा नियोजन जो जे आर्थिक शिस्त किंवा आर्थिक नियोजन आम्ही पुढच्या वर्षीच्या वेळेत लावणार आहोत डिसेंबर पर्यंत सगळे खर्च करणार आहोत तसंच येणाऱ्या ह्या वर्षांपासून पावसाळ्याचा आणि निसर्गामध्ये होणारे जे बदल आहेत उदाहरण गेल्या वर्षी पाऊस अक्षरशः डिसेंबर पर्यंत पडत होता यावर्षी पाऊस लवकर सुरू झालेला आहे आणि निसर्गावर कोणाचंही नियंत्रण राहिलेलं नाही आणि त्याचमुळे या येणाऱ्या वर्षापासून या सगळ्या खात्यांना एकत्र घेऊन आपत्ती व्यवस्थापनाची तयारी म्हणून आम्ही एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंतच मेंटेनन्सची कामं बी एस एन एल असो मग त्याच्यामध्ये वाहतूक असो सगळे वन खाता म्हणजे झाडे कापण्याची कामं असो सगळ्याची सगळी कामं याच्या वेळापत्रात आम्ही बदलणार आहोत योग्य वेळी म्हणजे एप्रिलच्या जास्तीत जास्त मी बोलतोय पहिल्या आठवड्यापर्यंत आम्ही या सगळ्या खात्यांच्या माध्यमातून वेळेत ह्याचं नियोजन आम्ही करणार जेणेकरून आता जे काही प्रश्न उपस्थित राहत आहेत म्हणजे वीस दिवस पाऊस इकडे तिकडे झाला आणि त्याच्यामुळे काही प्रश्न निर्माण झाले पण आमचं महायुतीचं सरकार आमचे मुख्यमंत्री तर म्हणलं त्यांचे आभार मानले पाहिजे आम्ही त्या दिवशी पाऊस किंवा विजेचा प्रश्न निर्माण झाल्यानंतर मी स्वतः त्यांच्याशी संध्याकाळी बोललो आणि त्यानंतर त्यांनी सगळ्या पूर्ण एमईसीबी खात्याला ऊर्जा खात्याला जो संदेश द्यायचा होता त्याच्यामुळे योग्य जागी योग्य लोकांना शॉक ही लागला त्यांच्याही डोळे उघडले खडबडून जागे झाले ज्या ऊर्जा खात्याच्या प्रमुख ज्या सचिव आहेत शुक्ला मॅडम त्यांच्याशी माझ्या मंत्रालयामध्ये माझी माझी बैठक झालेली आहे आणि म्हणून जिल्ह्याच्या जिल्ह्याच्या जनतेला मी पालकमंत्री म्हणून विश्वास देतो हे महायुतीचं सरकार आमचे देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री म्हणून हे पूर्ण पद्धतीने सिंधुदुर्ग बरोबर आहोत हा जो तुमचा होणारा त्रास हा कायमस्वरूपी कसा संपेल या दृष्टिकोनातून आमचं सरकार पावलं टाकत आहे भूमिगत जी काय वीज वाहिनी टाकण्याचं जे काही काम आहे ज्याच्यामुळे पन्नास ते साठ टक्के काम आपला प्रश्न सुटू शकतो तेही काम डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत संपेल असं आम्हाला सांगितलं गेलेला आहे त्यावर पण मी लक्ष ठेवू नये त्या बाबतीत त्यासाठी पुढच्या आठवड्यामध्ये फक्त एमईसीबी आणि फक्त बीएसएनएल या सम या, या दोन्ही खात्याची मी वेगळे बैठका बोलवलेल्या आहेत त्यांना ते त्यांच्यावर मी नजर ठेवून आहे त्यांच्या कंट्रोल रूमवर आमच्या सगळ्यांची नजर असेल मी स्वतः काही कंट्रोल रूम आणि काही भागांना काही हॉस्पिटलना काही बस डेपोना मी स्वतः भेट देणार आहेत कलेक्टर काही भागामध्ये जाणार आहेत अन्य आमच्या खात्याचे प्रमुख प्रत्येक अधिकारी आपल्या खुर्चीवर न बसता त्या तालुक्यामध्ये भेट देणं त्या त्या भागांमध्ये जाऊन आपल्या खालच्या कर्मचाऱ्यांना अलर्ट मोडवर ठेवणं कुठल्याही अधिकाऱ्याला या आव्हानाच्या काळात कुठल्याही पद्धतीची सुट्टी रजा देण्या देण्याची मुभा नाही जनतेचे आम्ही सेवक आहोत जनतेला जेव्हा आमची गरज आहे तेव्हा आम्ही जनते बरोबर राहिलो पाहिजे आणि म्हणून आम्ही पूर्ण जी जिल्हा प्रशासनाची जी यंत्रणा आहे शासनाची जी यंत्रणा आहे ती पूर्ण पद्धतीने अलर्ट मोड वर गेलेली आहे जेव्हा काही जनतेला जो आजच्या काळात जो त्रास होतोय विजेच्या बाबतीमध्ये असो काही रेंजच्या बाबतीमध्ये असो तो कमीतला कमी कसा कमी करता येईल शेवटी बघा आम्ही किती काय बोललो तरी निसर्गाचं वेळपत्र त्याच्यावर कंट्रोल आमच्या कोणाचा नाही पण हो पूर्वतयारी किंवा तयारीच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या उपयोजना आहेत त्या सगळ्या करण्यात येतील एक हेही तुम्हाला आज सांग की सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून माझे स्वतः फडणवीस साहेबांची बोलणं झालेलं आहे स्वतः अधिकाऱ्यांशी बोलणं झालेलं आहे मी एमई सी बी ला सांगितलेलं आहे की तुम्ही जेवढे तुमची कामं आहेत मेंटेनन्सची ज्या ज्या गोष्टी तुम्हाला लागतात त्या सगळ्या कामाची यादी तुम्ही तयार करा जेवढे पैसे तुम्हाला लागतील जेवढी निधी तुम्हाला लागेल ती सगळीची सगळी निधी स्पेशल पॅकेज म्हणून मी सिंधुदुर्गासाठी आम्ही आणणार आहोत त्या पद्धतीचा शब्द ही आम्हाला दिला गेलेला आहे जेणेकरून पावसाळी जिल्हा असल्यामुळे इथे आमचे प्रश्न वेगळे आहेत पाऊस पावसाच्या दृष्टिकोनातून आम्हाला विचार करायला लागतो मग इथे रस्त्यांची कामं असो विजेची कामं असो बीएसएनएलचा प्रश्न असो वाहतुकीचा विषय असो प्रत्येक बाबतीमध्ये जे काय आमचे कोस्टलच्या बाजूने जे काही जिल्हे आहेत त्यांचे प्रश्न आमचे वेगळे आहेत आणि म्हणूनच या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एम बीच्या माध्यमातून एक स्पेशल पॅकेज आम्ही जिल्ह्यासाठी आणणार आहोत त्यासाठी अधिकारी मला जेवढी माहिती देतील जे काय आकडा देतील ते सगळ्याचा सगळा आकडा आणण्याची जबाबदारी माझी असेल सरकार म्हणून आम्ही ह्यापुढे जिल्हा नियोजन किंवा कुठलाही अन्य यंत्रणेकडून एमएसीबीला पैसे देण्यापेक्षा एमईसीबीच्याच माध्यमातून दे शेवटी आमचं एमईसीबी खातं सक्षम आहेत स्वतः मुख्यमंत्री साहेबांकडे ते खातं आहे आणि ते ज्या पद्धतीने या खात्यामध्ये काम करतायत मला विश्वास आहे येणाऱ्या काही वर्षामध्ये आपल्याला असे कुठलेच प्रश्न विजेच्या बाबतीमध्ये आपल्याला आदळणार नाही राहणार नाहीत हा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला सगळ्यांना देतो त्याचबरोबर एमिसीबीचा एमईसीबीच्या बाबतीमध्ये त्यांचा जो हेल्पलाईन नंबर आहे तोही हेल्पलाईन नंबर आपल्यालाही दिला जाईल उद्या उत्तरपत्रांचा पण फ्रंट पेज मध्ये दिला जाईल आणि तो नंबर अगर कोणी उचलला नाही तर त्यांनी पालकमंत्र्यांचा जो नंबर आहे त्यालाच हेल्पलाईन समजून मला फोन करावं माझा नंबर तुम्हाला प्रत्येकाला जिल्हावासियांना दिलेला आहे कुठल्याही अधिकाऱ्यांनी कुठल्या पद्धतीने अगर फोन उचलला नाही तर त्यांनी मला फोन करावं पुढचं काम जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी स्वतः करीन सगळे ते सगळे आम्ही सगळे खाते प्रमुख पालकमंत्री सकत जिल्हाधिकारी सकत सगळेच खाते प्रमुख एक वेगळा एक व्हॉट्सअप ग्रुप आम्ही तयार करणार आहोत जेणेकरून ह्या काळामध्ये कुठलाही प्रश्न आला तो कुठलाही संबंधित असेल त्या त्या खात्या प्रमुखांकडे तो विषय दिला जाईल आणि आम्ही सातत्याने त्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आम्ही एक दुसऱ्याच्या संपर्कात असतो हेल्पलाईन एम एसीबी चा स्वतःचा हेल्पलाईन नंबर आहे त्यांचा कंट्रोल रूम आहे त्याला स्वतः मी भेट देणार आहे फडणवीस साहेबांना सिंधुदुर्गच्या विजेच्या संदर्भात सगळी विषय माहीत असल्यामुळे तातडीने आपल्याला अधिकारी पण दिलेला आहे राज्य स्तरातले सगळे अधिकारी आपल्या जिल्ह्याकडे लक्ष ठेवून आहेत आणि म्हणून एवढा सगळ्या गोष्टी केल्यानंतर मला विश्वास आहे एमईसीबी संदर्भात निश्चित पद्धतीने परिस्थिती बदलली जाईल गाव पातळीचे काही प्रश्न आहेत निश्चित आहेत मी नाही बोलत नाहीत पण म्हणून मी सांगितलं एकदाच आपण नीट करून घेऊ एकदाच सगळे काय जे काही शंभर दोनशे कोटी जे पाहिजेत या जिल्ह्यासाठी स्पेशल पॅकेज म्हणून आणण्याची तयारी आमची आहे आणि त्या दृष्टीकडून पावलं टाकलं नाही कामकाजाचा आढावा घेत असताना ते कामकाज आता पन्नास साठ टक्के काम पूर्ण झालेलं आहे उर्वरित काम म्हणजे का पूर्ण काम डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत संपेल असं मला सांगितलेलं आहे तरी ते काम करत असताना काही रस्त्यांवर भेगा पडण्याचे पण प्रकार काय मला नजरा नजरेत आलेले आहेत त्याही बाबतीमध्ये पीडब्ल्यूडी ला त्याच्यामध्ये लक्ष घालायला सांगितलेलं आहे आणि म्हणून जेणेकरून ते काम एकदा वेळेत पूर्ण झालं तर आपल्याकडे वाऱ्यांमुळे जे काही पोल पडण्याचा जो काही प्रकार आहे ना तो मोठ्या प्रमाणामध्ये थांबेल आणि म्हणून ते काम वेळेत डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करण्याची जबाबदारी पालकमंत्री म्हणून माझी आहेत किंवा जीवरक्षक आहेत सगळी पूर्ण पद्धतीची तयारी आहे ज्या काय आपल्याला बोट लागतील काय लागतील आम्ही एक दुसऱ्याच्या संपर्कात आहोत पूर्ण पद्धतीने तयारी आहे इमर्जन्सी काय लागेल तेही आम्ही तयारी करून ठेवलेली आहे उदाहरण मला आठवतं काही वर्षा अगोदर बांधा बाजारपेठामध्ये पाणी भरलेलं बोटीसाठी आपण फार धावपळ आपल्याला करायला लागलं पण आता आमची जिल्हा प्रशासन म्हणून कलेक्टरांनी स्वतः एप्रिलमध्ये त्या संबंधित आढावा घेतलेला आहे मलाही त्याच्याबद्दल माहिती दिलेला आहे पूर्ण पद्धतीने आम्ही तयारीमध्ये आहोत ते कमी होतील अशा काही तुमची सूचना एक अतिशय चांगली आहे म्हणून त्यांना एक आपण यादी तयार करून देऊ आणि असे जे काही प्रॉब्लेमचे जे पूल आहेत चा, ते पाण्याच्या त्याच्या हाईटमुळे खालती जातात त्यांची एक वेगळी यादी तयार करू निधी देऊ आणि त्यांना योग्य वेळी त्यांची उंची वाढवली हो तर खूप फरक पडेल त्यांना आता त्या बाबतीमध्ये आमदार निलेश राणे साहेबांनी आम्हाला निवेदन दिलेलं आहे आणि या वर्षीच्या जिल्हा नियोजनच्या यादीमध्ये ते आम्ही कामही घेतलेलं आहे ते का त्याचं काम आपण पूर्ण केल्यानंतर तो प्रश्न सुटेल आता त्याचमुळे तो आहे ना, ना एका पर्याय रस्त्याचा दुकान वाढ आता विषय बाबतीमध्ये पर्याय रस्त्याचा प्रॉब्लेम झाला काय झालंय हे अधिकारी आपल्या आपल्या कार्यालयामध्ये बसून जेव्हा आपण काम करतो तिथेच प्रश्न निर्माण होतो म्हणून तुम्ही ऐकलं असेल प्रत्येक खात्या प्रमुखाला मी सांगितलेलं तुम्ही बाहेर जावा तुम्ही तालुक्यामध्ये फिरा आता वन खात्याचे डीएफओ आहेत ते आपल्या ऑफिसमध्ये बसून मध्ये काय चाललंय मध्ये चाललंय इथे आदेश देण्यापेक्षा तुम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये फेरफटका मारा आता एसपी किंवा पोलिस यंत्रणा कशी जातात सगळीकडे कलेक्टर काही भागामध्ये आता हे आमचे जिल्हा परिषदचे ऍक्टिंग सीओ आहेत त्यांच्या काही भागामध्ये स्वतः भेट देत आहेत माझं म्हणणं आहे प्रत्येक खात्या प्रमुखाने पालकमंत्री सकट प्रत्येकाने आम्ही त्या त्या तालुक्यामध्ये भेट देण्याचं काम सुरू करणार आहोत जेणेकरून खालचे जे काही आता सिव्हिल सर्जनला डीएचओ ला सांगितलं तू एकाच ऑफिस मध्ये बसण्यापेक्षा तुम्ही भेट द्या ना आपल्या सगळ्या हॉस्पिटलना आहे कळून द्या खालच्या यंत्रणेला की आमचा सिव्हिल सर्जन येतोय आमचे डीएचओ मॅडम फिरतायत कळून द्या सगळ्यांना फरक पडणार त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही जी माहिती दिली आहे त्या बाबतीमध्ये संबंधित यंत्रणेशी बोलून तो पाल्या पाण्याचा निचरा योग्य वेळात कसं होईल कारण काय जसं मी उल्लेख केला अजूनपर्यंत लोकांची मेची सुट्टी संपलेली नाही पण खूप अजून चाकरमाने आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत कारण का जे जून मध्ये शाळेसाठी परत जातात आता तर फक्त पंचवीसच मे झालेला आहे आणि म्हणून मला असं वाटतं त्या दृष्टिकोनात थोडा अजून आम्हाला दहा दिवस पावसाने दिला असताना खूप कामं तीस मे पर्यंत पूर्ण होत होती पण ठीक आहे आमचा कंट्रोल राहिला नाही असतं तर हात दाबला असता असा ते गेला असतं तुमच्या लोकांसाठी पण तेही शक्य नाहीये आता काय की नाही टीका पण तशी आमच्यावर कमी झाली असती असं आहे आता दर्डी संदर्भात दोन्ही नॅशनल हायवेचे अधिकारी माझ्या समोर होते त्या मॅडम होत्या तेही सतर्क सतर्क आहेत लक्ष ठेवून आहेत जेणेकरून दर्डी कोसळण्याचा प्रकार कुसूर काय कर, करूळ घाटात झाला काही अंबोळ तो विषय क्लिअर केलेला आहे इन शॉर्ट तुम्हाला सांगण्याचा काय विषय आम्ही पूर्ण ते पूर्ण यंत्रणा एक दुसऱ्याच्या संपर्कात आहोत तुम्हाला काही कळलं तुम्ही आम्हाला सांगा शेवटी कधी झाड पडेल हे आम्हाला सांगून पडत नाही कधी पाणी भरेल आम्हाला सांगून पड आपण एक दुसऱ्याला जिल्हा म्हणून आपण एक दुसऱ्याच्या मदत करू एक दुसऱ्याच्या संपर्कात राहू तेवढेच जबाबदार पत्रकार पण आहेत तुम्ही आम्हाला सांगितलं आम्ही सगळ्या अलर्ट मोडवर आहोत आज मीटिंगमध्ये तुम्हाला का इन्व्हॉल्व करून घेतलं कारण तुम्ही जेवढा रस्त्यावर बसून तुम्हाला माहिती भेटेल ना ग्राउंड तर कधी कधी आमच्याकडे नाही पोहचत म्हणून तुम्हाला काय असेल बातमी निश्चित करा आम्ही नाही बोलत नाही शेवटी तुमचं पण वृत्तपत्र चॅनल चालला पाहिजे पण आम्हालाही माहिती द्या जेणेकरून मी संबंधित खात्याला प्रमुखांना सांगेन आणि त्यांना काम करून दे मी काय करतो एक डिजिटल फॉर्मॅटमध्ये तयार करायला आहोत काय आता व्हॉट्सअपचा जमाना आहे आजकाल डायरी कोण किशाट ठेवत नाही त्या जागी फोन आलेले आहेत तर आपण काय करतो डिजिटल मध्ये जे जे महत्वाचे नंबर आहेत ते आपले मुकुंद जे आहेत तुम्ही सगळ्यांचे डिजिटल फॉर्मॅट मध्ये तयार करा सगळ्या खातू प्रमुखांचा आणि सगळ्या जणांना आम्ही आपण जिल्ह्यावर पसरायला सुरू करू प्रत्येकाने आपल्या आपल्या व्हॉट्सअप स्टेटसवर आम्ही सगळ्या जणांनी ठेवू जेणेकरून जिल्ह्यामध्ये कधी कोणाला फोन लागेल आणि तो फोन नाहीच लागला तर शेवटचा नंबर माझा टाका आतापर्यंत नुकसानी नुकसानीचा आढावा आता, आता, आता तु यादी तुम्हाला देतो मी आकड्यानुसार तुम्हाला देतो तुम्हाला कधी जाईल काही झाड मोठ्या प्रमाणामध्ये पडलेली आहेत काही रस्त्यांचा हे आहे काही पोल मोठ्या तुमची यादी दिलेली ना मला हा तुम्ही यादी द्या मला यादी आपण देऊन टाकू त्या नाशिटली तर म्हणून माझं यादी फार मोठी आहे सावंतवाडी वेंगुर्ला दोन तीन तुम्ही दिवसाच्या तुमच्याकडे यादी देतो तुम्ही त्यानुसार तुम्ही बघा पण हे आहे तेही मुद्दा आहे की गेल्या वर्षीचे नुकसान भरपाई कोणाला मिळाली नसेल ती यादी साहेब तुम्ही माझ्याकडे द्या मदतवर पुनर्वसन करून गेल्या वर्षाची यादी आणि ह्या वर्षाची यादी एकत्र म्हणून मी आणतो पैसे एक एक जण घ्या अरे बाबा तुला तेच सांगतो ना पुढे जिल्ह्याचं काम सुरू आहे जिल्ह्याचं काम पन्नास टक्के तू बघत असेल खोदकाम मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे ते काम डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत संपणं अपेक्षित आहे त्याच्यावर लक्ष ठेवण्याचं काम आता माझं कारण का ते एकदा झालं ना तो हे जे अपने पोल बिल पढ़ने के सगड़े प्रकार थाम को दिया है प्रशासन को क्या निर्देश दिया है हम रेड अलर्ट के साथ हम भी सब लोग अलर्ट मोड पे है इस बार जो बारिश जो जून फर्स्ट वीक में आता है इस बार मई बीस तारीख को ही आ चुका है और इसके वजह से हम सब के सब अलर्ट मोड में चले गए हैं सब डिपार्टमेंट हेड ऑफ डिपार्टमेंट को मैंने उस तरीके के इंस्ट्रक्शन दे दिए हैं हरेक को अपने तरीके से चौबीस घंटा लोगों के लिए अवेलेबल रहना यह हमारी सबकी जिम्मेदारी है सबकी ड्यूटी है और हमारी जो महायुति की सरकार है हमारे मुख्यमंत्री के माध्यम से हम लोगों को कम से कम तकलीफ कैसे हो उसके ऊपर हम सब लोग के सब चीज के ऊपर नजर है एम भी हो एस डिपार्टमेंट हो सब डिपार्टमेंट के टच में हम लोग सभी जन है और मुझे विश्वास है आने वाले सालों में कोई भी तकलीफ लोगों को नहीं होगी उस दिशा में हमारी महायुति की सरकार काम कर रही अगले पांच दिनों में सिंधुदर्ग में भारी बारिश की संभावना है इसमें हवाएं भी तेज चलेगी क्या सुरक्षा निर्देश दिए गए तरफ हम लोग डिपार्टमेंट बी एस एन एल डिपार्टमेंट फॉरेस्ट डिपार्टमेंट जो जो प्रिकॉशनरी एक्शन हमको सबको लेना है कई भागों में पानी भर जाता है इसके वजह से गाँव का रेंज टूट जाता है तो इसलिए सभी डिपार्टमेंट के हेड को हम लोगों ने उस तरीके की प्रिकॉशनरी प्रिकॉशन लेने के लिए हम लोगों ने इंस्ट्रक्शन दे दिए है हर एक ने अपनी तरीके से तैयारी दिखाई है सबसे महत्वपूर्ण चीज इतनी है कि हम एक दूसरे के टच में है हर एक हेड ऑफ डिपार्टमेंट अपने अपने तरीके से छोटी से छोटी चीज पे ध्यान रखने वाला है इसलिए मुझे विश्वास है जो कुछ पांच दिनों में अगर कुछ तो जो कुछ लोगों को तकलीफ हो सकती थी वो आज के मीटिंग के बाद कम होगी इतना विश्वास है मैं आपको आपके डिपार्टमेंट जो विभाग उसमें समुद्री मील से आगे जो उसके, फैसला लिया है, आ, किस तरह उसके अंदर एलईडी के ऊपर पूरी तरीके से बैन है तो इसलिए जो जो उस तरीके का जो बारह नोटिकल माइल्स के बाहर जो फिशिंग करती है उसके बारे में हम लोगों ने केंद्र सरकार के साथ हम लोग टच में है उनके ऊपर कड़ी से कड़ी क्योंकि एलईडी फिशिंग किसी को भी अलाउड नहीं इसलिए उसके बारे में कड़ी से कड़ी हम लोग उनको सजा कैसे मिलेगी उस बारे में स्टेट गवर्नमेंट के माध्यम से हम लोग काम करेंगे अभी मानसून सात जून के बाद में यहाँ आता है ये जो है ये मानसून पूर्व माना जाता है क्या मछुआरे और जो खेती करने वाले हैं किसान इसके लिए कुछ आपके तरफ से कोई आदेश या संदेश है ठीक है ऐसा है एक को फिर वो किसान हो मछुआरे हो या आम नागरिक हो हर एक को अलर्ट मोड पे रहना चाहिए क्योंकि अभी क्लाइमेट और क्लाइमेटिक कंडीशन ग्लोबल वार्मिंग के वजह से किसी के भी हाथ में नहीं रहे उदाहरण पिछले साल हमारे सिंधुदुर्ग और कोकण में बारिश दिसंबर तक चली थी तो और आज इस साल तो जल्दी आ गई है इससे हम सभी को सतर्क रहना चाहिए जो जो डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन के माध्यम से आपको इंस्ट्रक्शन दिया जाता है वो हर एक को फॉलो करना चाहिए और कोई भी अगर तकलीफ हो तो वो जो हम लोगों ने हेल्पलाइन नंबर दिए है वो सबको संपर्क करके वो हमारी मदद उनको लेनी चाहिए यू मत धन्यवाद थैंक यू